कोणा कोणाला गोष्टी आवडतात हात वर करा. छान, हात खाली करा. गोष्टीमध्ये प्राण्यांच्या गोष्टी असतात, सस्याची कासवांची सुद्धा गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकली, पाहिली सुद्धा तुम्ही ई लर्निंग वर तुमच्या इथं. हा, तर आपण आज एक छान गोष्ट तयार करणार आहोत. हम्म आणि ती गोष्ट तुमच्याकडूनच तयार होणार आहे. अतिशय छान गोष्ट आणि हा नवीन गोष्ट असणार आहे, ती तुम्ही ऐकलेली नसणार आहे, पाहिलेली नसणार आहे.
ती कधी पुस्तकातच नाही.
आणि ही दीदी एक गोष्ट वाक्य सांगल, हा एक वाक्य सांगल, असं एक एक जणांना जसं सुचल तसं पुढचं वाक्य सांगायचं. मी गोष्ट पहिल्यांदा दोन वाक्य सांगणार, हा, आणि त्या दोन वाक्याच्या पुढचं एक एक वाक्य एक एक वाक्य सांगत गेलं की एक छान गोष्ट तयार होणार.
हं, सांग. एक एक वाक्य. गोष्ट.
सांगू का मग?
हा, सांग.
एक फार मोठं जंगल होत. काय होत?
जंगल.
जंगल. आणि त्या जंगलामध्ये खूप खूप प्राणी होते. आता पुढचं कोण सांगतंय? सांग.
त्या जंगलात सिंह सुद्धा राहत होता.
त्या जंगलामध्ये सिंह राहत होता.
तो सिंह जंगलाचा राजा होता.
तो सिंह जंगलाचा राजा होता.
त्या जंगलात हत्ती सुद्धा राहत होता.
त्या जंगलात हत्ती सुद्धा राहत होता.
त्या जंगलात ससे सुद्धा राहत
त्या जंगलात ससे सुद्धा राहत होते.
राहत होते.
अजून कोण सांगतंय?
त्या
हा सांग.
त्या जंगलात वाघ पण होते.
त्या जंगलामध्ये वाघ सुद्धा राहत होता.
त्या जंगलात
असे इतर प्राणी त्या जंगलात होते.
त्या जंगलामध्ये इतर प्राणी म्हणजे हरिण, अस्वल, कोल्हा, लांडगा, अजून कोणते कोणते प्राणी असतात रे? चित्ता, अजून वेगवेगळे प्राणी त्या जंगलामध्ये, जिराफ, हा झेब्रा, माकड, कोल्हा, लांडगा, वाघ, हे सगळे प्राणी राहत होते.
जिराफ, जिराफ, कोल्हा, झेब्रा, कोल्हा, कोल्हा, लांडगा,
पुढं पुढचं काय पुढं काय झालं असेल मग? कोण सांगतंय? खूप मोठं जंगल होत.
एक एके दिवशी जंगलाला आग लागली.
हा सांग. अरे बापरे, असेच उन्हाळ्याचे दिवस होते. आणि एके दिवशी काय झालं त्या जंगलाला?
आग लागली.
आता काय झालं असेल पुढं?
परत ते सगळे प्राणी जंगलाच्या बाहेर आले.
ते सगळे प्राणी जंगलाच्या बाहेर आले.
सगळे प्राणी जंगलाच्या बाहेर आले. त्यांना पुन्हा
हा सांग सांग.
हत्तीने सोंडात पाणी घेतले.
अरे बापरे, आणि त्या जंगलाच्या बाहेर तळ होतं काय की, तलाव होता काय की, आणि त्या तलावाच्या बाहेर सगळे हत्ती गेले.
एका तलावापाशी जाऊन
एक हत्ती गेले की बरेच हत्ती गेले. आणि त्या हत्तीनं काय केलं?
सगळ्यांनी सोंडात पाणी घेऊन त्या सोंडमध्ये पाणी घेऊन त्या जंगलात
पाणी भरपूर प्राणी आग लागून बाहेर आले. पाणी आपलं जंगल विझवण्यासाठी पाणी न्यावं.
पाणी टाकायला लागले. जे हत्ती त्या जंगलामध्ये होते त्यांनी काय केलं, सोंडेमध्ये पाणी घेतलं आणि त्या जंगलावर जिथं जिथं आग लागली तिथं सोंडेने पाणी टाकायला लागले. पुढं काय झालं असेल?
सगळ्या प्राण्यांनी आपापल्या पद्धतीने आग विझवली.
सगळ्या प्राण्यांनी आपापल्या पद्धतीनं काय काय जे जे सापडल वेगवेगळ्या वस्तू त्यात पाणी घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. अजून पुढं काय झालं असेल?
पुन्हा पाऊस यावा.
पुन्हा अचानक पाऊसच आला आणि पुन्हा तर सगळी जंगलातली आग विझली आणि पुन्हा सर्व प्राणी काय झाले,
राहू लागले
जंगलात आले.
जंगलामध्ये आले आणि पहिल्यासारखे आनंदाने जंगलामध्ये राहू लागले आणि झाडे सुद्धा लावू लागले.
आणि झाडे लावू लागले.
संपली का नाही गोष्ट? आवडली का? आता पहिल्यापासून सांगतो.
सर,
एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये खूप प्राणी होते आणि अजून काय होतं पुढं त्या जंगलामध्ये?
त्या जंगलात सिंह राहत होता.
तो जंगलाचा
राजा होता.
पुढं काय झालं?
मग एकदा जंगलाला
एकदा जंगलाला आग लागली आणि खूप मोठी आग लागली. आग लागल्यानंतर त्या जंगलामध्ये कोणते कोणते प्राणी होते सगळे सांगा बरं नाव.
त्या जंग हत्ती,
आणि जंगलाला आग लागल्यामुळे हे कुठे गेले प्राणी?
जंगलाच्या कडेला,
जंगलाच्या बाहेर. आणि पुन्हा हत्तीला एक युक्ती सुचली. काय केलं हत्तीनं? आग विझवली. आणि बऱ्याचशा प्राण्यांनी सुद्धा आग विझवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यामुळं आग विझायला लागली ना अचानक थोडा पाऊस पण आला आणि सगळे जंगल जंगलातली आग पूर्णपणे विझली आणि सगळ्यांना आनंद झाला आणि सगळे प्राणी काय झाले पुन्हा जंगलामध्ये परत आले आणि आनंदाने राहू लागले.
ती जळालेली झाडं होती, जळालेली झाडं होती ती काढून दुसरी नवीन झाडे लावली.
नवीन झाडं लावू म्हणून पुन्हा त्यांनी सुद्धा संकल्प केला.
कावळा, चिमणी बी अडकून आणायची आणि लावायची.
हो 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 हो. आता आवडली का गोष्ट सगळ्यांना? वा वा, छान, टाळ्या वाजवा. आज वेगळीच गोष्ट झाली सर.